अलिबाग शहर आणि अलिबागपासून काही अंतरावर असलेल्या वायशेत येथे अलिबाग पोलिसांनी कारवाई करून 4 लाखांहून अधिक किमतीचा गुटखा आणि अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. नकुलकुमार नंदलाल चौरसिया, वय 43, राहणार गीता अपार्टमेंट, अंबरनाथ, मूळ राहणार अलाहाबाद, उत्तर प्रदेश आणि रामकेवल रामप्रसाद निषाद, वय 65, राहणार वायशेत, मूळ राहणार जौनपूर, उत्तर प्रदेश अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. याबाबत अनिकेत अनंता पाटील, वय 31 यांनी अलिबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. 26 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास नकुल चौरसिया हा MH 43 BN 4470 क्रमांकाच्या पांढऱ्या रंगाच्या रेनॉ क्विड गाडीतून अलिबाग शहरातील हरीश बेकरीसमोर गुटखा विक्रीसाठी नेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये 3,62,840 रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा व अंमली पदार्थ आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी वायशेत येथे रामनिषाद यांच्या राहत्या घरी छापा टाकून 55,599 रुपये किमतीचा गुटखा हस्तगत केला. दोन्ही ठिकाणांहून मिळून एकूण 4,17,439 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. राज्य शासनाने 16 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध केलेल्या अधिसूचनेनुसार विमल गुटखा व तत्सम पदार्थ तसेच काळ्या रंगाचा उग्र वासाचा चरस सदृश अंमली पदार्थ मानवी आरोग्यास अपायकारक असल्याने त्यांच्या विक्रीस बंदी आहे. तरीही आरोपींनी स्वतःच्या फायद्यासाठी हे पदार्थ विनापरवाना साठवून ठेवले व विक्रीसाठी वापरत असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात 27 जुलै 2025 रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे. जनोदयकरिता अमूलकुमार जैन, रायगड.